हे धर्माचरण करणं हे तुला ओघानच प्राप्त झालेलं आहे. बऱ्याच वेळेला धर्मपालनाचं मनामध्ये नसतं, पण आम्ही ज्या कुळात जन्माला आलो त्या कुळाला नाव बट्टा लागू नये म्हणून आम्हाला असं वागता येणार नाही, म्हणून बरेच लोक त्याच्यापासून परावृत्त होतात अयोग्य कर्म करण्यापासून. लोक समज देतात, अरे तुमची नाही तुमच्या कुळाची, तुमच्या आईबापाची, तुमच्या बापदादाची तरी लाज ठेवा, ते कसे होते आणि तुम्ही कसे आहात. मग याच्यामुळे त्या ठिकाणी मनुष्य अधर्म करण्यापासून, कुकर्म करण्यापासून परावृत्त होत. भगवंताने अर्जुनाला म्हटलं, अर्जुना तुला श्रद्धा ठेवणं हे गरजेचं आहे. का? कारण तू धर्मराजाचा धाकटा बंधू आहेस आणि म्हणून धर्मराज ज्याचे मोठे भाऊ आहेत त्याला सुद्धा धर्माचरण करणं हे योग्यच आहे. धर्माचरण करणं ओघानच त्याच्याकडे आलंय, म्हणून तुला अधर्मानं वागता येत नाही. म्हणून त्या ठिकाणी तुला अधर्मानं वागून तुला असं जमणार नाही. म्हणून ज्ञानेश्वर महाराज अर्जुनाला भगवंताच्या मुखातनं हे सांगतात की तू धर्माचा धाकटा बंधू असल्यामुळं वडील बंधू धर्म त्यांची सेवा करणं तुला क्रमप्राप्त आहे. म्हणून मोठ्या लोकांच्या आचाराप्रमाणे वागणं हा सुद्धा तुझा धाकट्या म्हणून, तुझा धाकटं म्हणून कर्तव्य आहे. क्षात्र धर्माला अनुसरून राहणारे तुझे मोठे बंधू धर्मराज ते जर युद्धाला प्रवृत्त झालेले आहेत तर तुला सुद्धा त्यांचा अनुज म्हणून युद्धापासून परावृत्त होणं हे शोभणारं नाही आहे. तुला सुद्धा युद्धाला पाठ दाखवून पळून जाता कामा नये, जाणं हे शोभणारं नाही. म्हणून तू धर्माच्या विरुद्ध आचरण करू नकोस. पुष्कळ वर्णन केलं आणि मग भगवंताने अर्जुनाला हे सगळं सांगितल्यानंतर अर्जुनाच्या मनामध्ये त्या ठिकाणी आता संभ्रम निर्माण झाला. अर्जुनाच्या मनामध्ये त्या ठिकाणी संशय निर्माण झाला. आणि 17व्या अध्यायामध्ये, 16व्या अध्यायाची 17व्या अध्यायाची ही संगती आहे. 16व्या अध्यायामध्ये शास्त्रनिष्ठा सांगून भगवान पुढे जातात, तेव्हा 17व्या अध्यायामध्ये ते सूत्र त्या ठिकाणी धरून अर्जुन भगवंताला त्या ठिकाणी प्रश्न करतो की देवा, की तू आत्ता जे आम्हाला सांगितलेलं आहेस ते सगळं मी मान्य करतो. भगवंताला अर्जुनानं म्हटलं, ये शास्त्रविधिमुत्सृज्य वर्तते यजन्ते श्रद्धयान्विता तेषां निष्ठा तुका कृष्ण सत्वमाहोरजस्तमः. देवा, त्या ठिकाणी ज्यांना शास्त्र माहिती आहे, ज्यांना ज्ञान आहे शास्त्राचं, त्या ठिकाणी ते शास्त्रानुसार वागणं किंवा अशास्त्रानुसार वागणं याचा विचार करू शकतात. पण ज्यांना शास्त्राचं ज्ञानच नाही, हे जे कृत्याकृत्य व्यवस्था अनुष्ठावया पारथा शास्त्रचे एक सर्वथा प्रमाण तुझं, हे तुम्ही सांगितलं देवा, तर या शास्त्रानुसार वागणं काय सोपं आहे का? शास्त्रानुसार वागायचं म्हटलं तंतोतंत तर ते काय सहज सामान्य लोकांना जमणार आहे का? कारण त्या ठिकाणी अर्जुनाला म्हटलं, देवा शास्त्रा वाचून कर्माला सुटकाच नाही असं जर तू म्हणशील तर शास्त्रानुसार वागणं हे फार भयानक आहे, फार भयंकर आहे, अत्यंत कठीण, महाकर्म कठीण आहे. शास्त्रानुसार एखाद्याने वागायचं म्हटलं, ज्ञानोबा दृष्टांत देतात की तक्षक नावाच्या महाविषारी सर्पाच्या जवळ जायचं आणि त्याच्या फणावर असणारा जो मणी आहे तो मणी असा ओढून आणायचा, काढून आणायचा. ते शक्य आहे का हो? अशा मणिधारी विषारी सर्पाच्या जवळ जायचं आणि त्याचं जीवन सर्वस्व तो ज्या मण्याला मानतोय तो मणी आणायचा. त्या तक्षकाच्या आजूबाजूला एखादी आपली वस्तू पडलेली असेल, काठी बिठी, तर ती आणू शकतो आपण, पण त्याच्या फण्यावर असणारा मणी तो कसा आणणार? त्याच्या फण्यावर असणारा मणी आणणं सोपं आहे काय? आणि तो मणी समजा एखाद्यानं आणला तर तो मणी धारण करायचा, मग कसा तो धारण करायचा? काही नाकीचा केशी जोडे सिंहाची आहे, तक्षकाच्या तिथला मणी आणायचा आणि तो मणी काय करायचा, सिंहाच्या त्या ठिकाणी मिशांमध्ये जे केस असतात, नाकामध्ये जे केस असतात त्याच्यातले केस काढून आणायचे आणि त्या केसामध्ये तो मणी ओवायचा आणि तो मणी धारण करायचा. हे इतकं अवघड आहे, तसं शास्त्रानं वागणं सुद्धा अवघड आहे. म्हणजे मग तेणे तो ओविजे तरीच लेणे पाविजे, एरवी काय असे जे रिक्तकंठी. कैमितिक न्यायानं प्रश्न करतोय अर्जुन की तक्षकाच्या फळ्यावरचा मणी महत्पर्यासानं आणायचा, त्या सिंहाच्या नाकातला केस काढून त्याच्यामध्ये तो ओवायचा आणि तो घालाय. एवढं सगळं करण्या वाचून काही त्या ठिकाणी बंद, एवढं सगळं न करता एखादा रिकाम्या कंठान राहिला किंवा एखादी आपली तुळशीची माळ घातली त्यांनी तर ते सोपं आहे ना त्याच्यापेक्षा. एवढ्या अवघडात कशाला शिरायचं? मणी जरी प्राप्त झाला किंवा सिंहाच्या नाकातला केस जरी जोडला आणि मग तो अलंकार त्या ठिकाणी आपल्या गळ्यामध्ये धारण करायचा, आणि हे जर शक्य झालं नाही तर काय मोकळ्या गळ्यानं राहायचं का? मोकळ्या गळ्यानं असं असायचं का? अर्जुन म्हणतो देवा शास्त्राचे जे अवघड निर्णय आहेत ते असे आहेत. शास्त्राचे, हे अर्जुनाचं मत आहे, अर्जुन आपलं मत मांडतोय, प्रत्येकाला आपलं आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे महाराज. शास्त्रानुसार वागणं, जर शास्त्राच्यावर निष्ठा ठेवून वागलं तर कठीण नाहीच आहे, त्याच्यावर निष्ठा कमी असते आणि ते वागणं आपल्या जीवावर येतं म्हणून ते कठीण आहे असं म्हटलं जातं.
अर्जुनानं म्हटलं, देवा एवढं सगळं करून तो मणी धारण करणं हे जसं अशक्य आहे, तसं त्या ठिकाणी शास्त्राच्या अवघड निर्णयाचं आकलन करून त्यानुसार वागणं अत्यंत अशक्य आहे. बरं, समजा शास्त्र एक कोणतं तरी आहे तर त्या एकानुसार त्या ठिकाणी वागायचं ठरवलं तर ठीक आहे, पण शास्त्रसुद्धा अनेक आहेत ना, शास्त्रसुद्धा एक नाही आहे. श्रुती स्मृती अनेक प्रकारच्या आहेत, 108 प्रकारच्या स्मृती आहेत. 108 ऋषींनी आपापली मतं मांडून ठेवलेली त्या स्मृती झाल्या. शास्त्रामध्ये वेदामध्ये सुद्धा वेगवेगळी प्रमाण आहेत, वेगवेगळे वाक्य आहेत. मग ते वेगवेगळे वाक्यसुद्धा मनुष्याला एका वेळेला एक कर असं सांगतात तर दुसऱ्या वेळेला दुसरं कर असं सांगणारे आहेत, म्हणजे संभ्रमामध्ये टाकणारे आहेत. म्हणून देवा शास्त्राचं जे तत्व आहे ते अत्यंत कठीण आहे. धर्मस्य तत्वम निहितम गुहायाम, त्या ठिकाणी धर्माचं जे तत्व आहे ते अत्यंत गूढ आहे, ते कुणाला सहज आकलन होणं शक्य नाही. शास्त्र अनेक असल्यामुळं एक वाक्यता त्यांच्यामध्ये नसल्यामुळं त्या ठिकाणी कशी त्याच्यामध्ये आपली गती होणार, कसा प्रवेश होणार. मीमांसा नावाचं शास्त्र त्या ठिकाणी सांगतं आणि ते शास्त्र काय सांगतं तर त्या ठिकाणी सगळ्या प्रकारची कर्म करा, कर्म केल्यानंतर निष्काम कर्म केल्यानंतर तुम्हाला स्वर्गाधिक प्राप्त होईल. हे कर्माचं प्राशस्तीकरण किंवा कर्म सांगणारं मीमांसकांचं शास्त्र आहे. त्या ठिकाणी मीमांसक कर्म सांगतात, न्यायवाले लोक वेगळेच सांगतात, वेदांतवाले ब्रह्मसत्यं जगन्मिथ्या हा त्या ठिकाणी आम्हाला सिद्धांत देतात, योगशास्त्र सांगणारे त्या ठिकाणी योगश्चित्तवृत्ती निरोध म्हणून वेगळंच काही सांगतात, सांख्यशास्त्रवाले वेगळंच सांगतात. देवा मग आम्ही शास्त्राच्या तरी कोणत्या शास्त्राच्या मागे जायचं, कोणत्या शास्त्राच्या मागे जायचं? म्हणून हे अत्यंत कठीण वाटतंय. तुम्ही नुसतं सांगून गेला तस्मात् शास्त्रम प्रमाणंते, पण निर्णयात्मक अशा शास्त्रामध्ये सांगितलेल्या कर्माचं आणि कर्माला लागणारा योग्य देशकालादी अंगाचे पुष्कळ प्रकार असल्यामुळं कर्म यथासांग घडणं शक्य नाही. कर्म यथासांग घडण्यासाठी योग्य देश, योग्य काळ, योग्य वेळ हे सगळं लागतं. देवा हे जर सगळं नसेल, हे जर सगळं बदललं तर त्या ठिकाणी फळसुद्धा बदलतं. म्हणजे आपल्या घरी जर आपण अनुष्ठान केलं घरी भगवान नामाचा जप केला 10 माळा, तर घरामध्ये आपण जो जप करू तो जप घर सोडून गाईच्या, देशी गाईच्या गोठ्यामध्ये जाऊन बसलो तिथं जर तेवढाच जप केला, जप तितकाच आहे 10 माळ, परंतु फळ मात्र बदलतं. शास्त्र सांगतं गोष्ठे दशगुणम प्रोक्तम. गाईच्या गोठ्यात बसून जर साधना केली तर त्या साधनेचं, तितक्याच साधनेचं आपल्याला 10 पटीनं फळ अधिक मिळतं. एका बँकेत 100 रुपये ठेवले, त्याचे आपल्याला 5 वर्षानं काय दुप्पट मिळाले, आणि दुसरी बँक आहे त्याच्यामध्ये चौपट पाचपट मिळत असतील तेवढ्याच काळात तेवढ्याच पैशाचे. आपण कोणता विचार करू? गाईच्या गोठ्यामध्ये 10 पटीनं फळ प्राप्त होतं. तेच जर गंगेच्या तीरावर जाऊन आपण जर त्याचं तेच तप केलं, तोच जप केला, तीच साधना केली, तेच अनुष्ठान केलं, तर त्याचं आपल्याला सहस्त्र पटीनं फळ मिळतं, 1000 पटीनं फळ जास्त मिळतं. आणि पुढे सांगतात अनंतम शिवसन्निधौ. कैलास या सिद्धेश्वराच्या जवळ बसून जर आपण भगवान शंकराच्या जवळ बसून जर तेच अनुष्ठान जर केलं तर आपल्याला अनंत पटीने त्याचं फल प्राप्त होतं. अनंतम शिवसन्निधौ. म्हणजे शास्त्रामध्ये कर्म जे सांगितलेलं आहे त्या कर्माचं देशानुसार, कालानुसार, वेळेनुसार हे सगळे त्याचे जे परिणाम आहेत ते बदलून जातात. आणि म्हणून देवा त्या ठिकाणी एखाद्या मुमुक्षुला मुक्त व्हायची इच्छा आहे, त्याला मी मुक्त व्हावं असं वाटतंय, परंतु त्याला शास्त्राचं ज्ञान नाही आहे, त्याला त्या ठिकाणी शास्त्र ठाऊक नाही आहे, पण त्याला मोक्षाची मात्र तीव्र इच्छा आहे. मग अशा मुमुक्षूची काय वाट आहे, त्यानं काय करावं? त्या ठिकाणी माझ्या मनामध्ये हा प्रश्न आहे देवा. आणि अर्जुनाच्या मनातला हा जो प्रश्न आहे आणि या प्रश्नाला भगवंतांनी जे दिलेलं उत्तर आहे तोच 17व्या अध्यायाचा प्रधान विषय आहे. 17वा अध्याय जो भगवंतांनी सांगितला आहे अर्जुनाला, त्या ठिकाणी त्या 17व्या अध्यायाचा हा गाभा आहे. 17व्या अध्यायाचं हे मूळ आहे. त्या ठिकाणी भगवान परमात्माला अर्जुन विचारतोय, देवा अर्जुन सुद्धा सामान्य नाही आहे, तरी सर्व विषयी वितृष्णू जो सकळ कळी प्रवीणू कृष्णाई नवल कृष्ण अर्जुनत्व जो. ज्ञानोबराय अर्जुनाचं महत्त्व सांगताना किंवा अर्जुनाची प्रशंसा करताना म्हणतायत, जो सगळ्याविषयी निरीच्छ असा अर्जुन स्वर्गात गेला होता तेव्हा त्या अर्जुनाकडे पाहून उर्वशी जी सर्वोत्कृष्ट अशी अप्सरा आहे ती उर्वशी सुद्धा त्याच्यावर त्या ठिकाणी लालायित झाली होती, त्याला बोलली होती. आणि ती उर्वशी अर्जुनाच्या मागे लागलेली असताना अर्जुनानं त्या उर्वशीचा सुद्धा त्याग केला होता सहज, इतका निरीच्छ अर्जुन आहे.
ज्या उर्वशीला माते समान त्यानं मानलं असा निरीच्छ अर्जुन आहे, जो विरक्त आहे. त्या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या विद्यांमध्ये निष्णात असा अर्जुन आहे. पण तो अर्जुन अर्जुनपणानं सर्वज्ञ भगवान श्रीकृष्णाला सुद्धा आश्चर्य निर्माण करणारा प्रश्न विचारत होता. आणि म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात जणू काही तो प्रतिकृष्णच आम्हाला वाटतो आहे. तेव्हा त्या ठिकाणी हा अर्जुन भगवंताला हा प्रश्न विचारतोय, ये शास्त्रविधिमुत्सृज्य यन्ते श्रद्धया अन्विताः तेषां निष्ठा तुका कृष्ण सत्त्वमाहोरजस्तमः. देवा, अज्ञानामुळं ज्यांना शास्त्र कळत नाही किंवा शास्त्राचं ज्ञान नसल्यामुळं ज्यांना शास्त्राच्या मार्गाचा शास्त्रविधीचा त्याग केलेला आहे, अशा लोकांच्या उद्धाराची त्या ठिकाणी काय वाट आहे, अशा लोकांचा उद्धार कशानं होतो, त्यांची जी श्रद्धा आहे त्या श्रद्धेनं त्यांचा उद्धार होतो की नाही, याबद्दल माझ्या मनामध्ये संभ्रम आहे. आपण त्या ठिकाणी माझ्या मनातला संभ्रम दूर करा असा पूर्वपक्ष अर्जुनानं भगवंताला केलेला आहे. आणि भगवान अर्जुनाला आता याच्यावर उत्तर देणार आहेत. याच्यावरचं उत्तर भगवंताने जे सांगितलेलं आहे ते आपण पुढच्या उद्याच्या प्रसंगामध्ये पाहूया. झालेली सेवा ज्ञानोबारायांच्या चरणी, त्या ठिकाणी सद्गुरू जोग महाराजांच्या चरणी आणि तुम्हा सर्व संत सज्जन महानुभाव श्रोत्यांच्या चरणी सादर समर्पित करून याच ठिकाणी या सेवेला पूर्ण विराम देऊया. पुंडलिक वरद हरी vitthal.